नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी घरच्या घरी बनवलं गेलेलं आवळ्याचं तेल. आवळा म्हटलं की त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सी विटामिन असतं, त्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळतं, केसांची वाढही वेगाने वाढते, मजबूती होते, त्याचबरोबर केस गळते नाही आणि सफेदही होत नाही. तर असं तेल तुम्हाला जर बनवायचं असेल ना तर शेवटपर्यंत पहा, अगदी सोपं आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय घ्यायचे, आवळे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर याला पुसायचे. पुसल्यानंतर ह्याचे आपण अशा पद्धतीने तुकडे करायचे. आता तुकडे करताना असं काही नाही, कुठे आडवे तिडवे कसेही करा, मात्र कुठेही आवळा जराही सोडू नका. आपल्या ज्या बिया असतात त्यालाही थोडा थोडा आवळा लागलेला असतो, तो सगळ्यापैकी काढून घ्यायचा. आता हा काढला गेलाय, याचे सगळे तुकडे झालेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आवळे टाकायचे आणि वाटून घ्यायचं. अगदी बारीक वाटून घ्या, जितकं होतं तितकं. आणि त्याचबरोबर यासाठी आपण घेणार आहोत तेल बनवण्यासाठी खोबऱ्याचं तेल 1 वाटी, अर्धी वाटी घ्यायचं तिळाचं तेल. तिळाचं तेल त्यासाठी घ्यायचं का आता बऱ्यापैकी थंडी पडू लागली, तर थंडीमध्ये तिळाचं तेल अगदी उपयुक्त पडतं, म्हणून नक्की घ्या. गरमी असेल तर मात्र फक्त खोबऱ्याचं तेल घ्यायचं. आता त्यानंतर इथे बघा, आता थोडंसं वाटलं गेलं पण पुरेपूर पेस्ट अशी झालेली नाही आहे, म्हणून आपण काय करायचं, हे जे तिळाचं तेल आहे ना अर्धी वाटी, ते पूर्ण मी याच्यात टाकलंय. त्याचबरोबर खोबऱ्याचं तेलसुद्धा पूर्ण टाकू शकता, पण कधी कधी मिक्सरमध्ये वाटताना तेल वरती येऊ नये म्हणून मी अर्धच तेल टाकलंय आणि अगदी त्याला चांगली पेस्ट त्याची अगदी छान अशी करून घ्यायची होती. तेल टाकल्यामुळे चांगली पेस्ट होते. आता बघा व्यवस्थित छान आपली ही पेस्ट रेडी झाली. आता ही झाली, आता काहीच करायचं नाही आणि जे ते खोबऱ्याचं तेल होतं त्याचा वापर आपण नंतर पुढे करायचा. कढई ठेवायची, लोखंडाची कढई असेल तर नक्कीच ठेवा, जर नसेल तर स्टीलची द्या, पण मात्र ॲल्युमिनियमची घेऊ नका. लोखंडाची असेल तर एकदम अगदी उपयुक्त छान असतात, तेलासाठी लोखंडाची अगदी चांगली असते. सगळं मिश्रण या कढईत टाकायचं. कढईत टाकल्यानंतर इथे जे तेल आहे ना ते ह्याच्यात टाकायचं, तेल टाकायचं. आता तुम्हाला करायचं काय आहे, फक्त तुम्हाला गॅस मंद करायचे आणि ह्याला सतत ढवळत राहायचे. जसजसं तुम्ही ह्याला ढवळत राहाल ना तसतसं ते आपोआप अगदी आपलं तेल रेडी होईल. आणि तुम्हाला थोड्या वेळानंतर तुम्हाला हे कळेल की या तेलामध्ये ह्याचे ना शिंतोडे उडू लागतात. जेव्हा ते शिंतोडे उडू लागले, जेव्हा कळलं ना, तर एक त्याच वेळी आपण एखादं झाकण त्याच्या वरती ठेवायचं. हवं असल्यास तुम्ही 2 मिनटं त्याला झाकूनही ठेवू शकता, पण मधोमध्ये पाहायचं की ते करपू नये म्हणून. आणि असाच पकडून तुम्ही पळीने त्याला सतत ढवळत राहायचं. तर बघा या केसात जे आपण बनवतोय तेल आवळ्याचं, अगदी उपयुक्त म्हणजे फायदे बऱ्यापैकी आहेत, म्हणून आवळ्याचं तेल नक्की तुम्ही याला बनवून नक्की वापरा. आवळा आता बऱ्यापैकी येतो, तर याच वेळी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पुढे मग तुम्हाला जर आवळा मिळत नसेल त्याचं तुम्ही काय करणार, तर आताच तुम्ही आवळे घ्यायचे आणि त्याचं ना अगदी किसायचे, किसून त्याला उन्हामध्ये किंवा अशा पंख्याखाली अगदी चांगले सुकवायचे 2-3 दिवस.
चांगले अगदी कोरडे झाले की त्याला अगदी कुरकुरीत असे झाले की त्याची पावडर करून ठेवायची. ती तुम्हाला अगदी वर्षभर काही होणार नाही. जितका पावडर तुम्ही घ्यायचा, अगदी तुम्ही एक वाटी पावडर घ्यायचा आणि ज्या पद्धतीने मी तेल घातले ते घालायचं आणि चांगलं अगदी आपण तेल बनवून ठेवायचं. हे तेल अगदी ह्याच्यामुळे केसही आपल्या मुलांचे बऱ्यापैकी आता लहानच मुलांचे अगदी बऱ्यापैकी सफेद होऊ लागलेत. मग तर तुम्ही हे जर तेल वापरलं तर त्यांचे केसही अगदी सफेद होणार नाही. पोषण मिळाल्यामुळे काय होतं, केसांची वाढही होईल आणि केस अगदी चमकदार राहतात. कारण का हा जो एक्सपिरियन्स आहे ना आवळ्याच्या तेलाचा, माझा स्वतःचा सुद्धा आहे. अगदी केस छान होतात, म्हणून नक्की तुम्ही हे तेल नक्की वापरा. तर बघा आता बऱ्यापैकी हे बुडबुडे थोडे थोडे कमी झालेत आणि आता पटकन बघा आता हे अगदी व्यवस्थित बंद झालेत बुडबुडे आणि रंगसुद्धा अगदी बदली झाले. तर आता काय करायचं, गॅस बंद करायची आणि हे जे मिश्रण आहे ते कढईमध्येच ठेवायचं. अगदी त्याच्यामध्ये ठेवा, अगदी अर्धा तास ठेवलं तरी हरकत नाही. तर बघा आता त्या रंग अगदी काळा झालाय. जरी हा काळा झाला तरी तेलावरती त्याचा काही फरक पडत नाही, कारण का त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन आहेत ते अगदी त्याच्यामध्येच राहतात. आता आपण लगेच त्याला गाळून घ्यायचे. एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि एक पातळसा अगदी आपला कपडा ठेवायचा. अगदी स्वच्छ कपडा ठेवा. त्यानंतर त्याच्यावरती मिश्रण घालायचं आणि हात जर तुम्हाला लावून दाबून करायचं नसेल तर अशा पद्धतीने त्याला अशी पुरचुंडी बनवून चमच्याने दाबत दाबत तुम्ही तेल काढायचं. आपोआप तेल असं छान निघतं, काहीच तुम्हाला करायची गरज नाही होत. आणि नंतर तुम्ही बघाल ना ते अगदी कोरडं असं आपलं सगळं मिश्रण निघतं. छान असं निघालंय. तर ह्याला आपण काढून फेकून द्यायचं. मी पुन्हा त्याच्यामध्ये मिश्रण घालते आणि तर तसंही करायचं नसेल तर एखादा चिमटा घ्यायचा आणि या पद्धतीने त्याला असं दाबून घ्यायचं. आपोआप सगळं तेल अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये जमा होतं. आता याच्यानंतर तुम्हाला करावं काय लागलं, काहीच नाही, अगदी सोपी पद्धत आहे. आणि अगदी अशा पद्धतीचं तेल तुम्ही बाहेरून आणण्यापेक्षा घरातच बनवून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आणि हे जे तेल आहेत ना त्याचबरोबर एखाद्या काचेच्या बरणीत तुम्ही याला भरून ठेवायचं. आता हे तेल तुम्ही अगदी मुलांना, मोठ्यांना, स्वतः पण लावा, अगदी चांगलं आहे. तर बघा आपलं हे तेल अगदी छान रेडी झालं आहे. तर आता पुन्हा भेटायचे आपण एका छानशा या रेसिपी बरोबर.